ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन आणि पोलीस भरती यासाठी उत्तम मार्गदर्शन म्हणून ध्येय करिअर अकॅडमी अल्पावधीतच पिंपळगाव बसवंत परिसरात प्रसिद्ध झाली आहे. ध्येय करिअर अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांना स्वतंत्र प्रत्येक विषयासाठी वेगळे शिक्षक उपलब्ध आहेत. तसेच डिजिटल फळा आणि क्लासरूम असल्यानं प्रत्येक विषय समजावण्यासाठी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन या ठिकाणी दिलं जातं. याचबरोबर संस्थेचे संचालक संजय पवार हे स्वतः विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असल्यानं विद्यार्थ्यांचा ओघ ध्येय अकॅडमीकडे वाढतोय. या अकॅडमीमध्ये MPSC आणि पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अनुभवी व स्वतंत्र शिक्षक या ठिकाणी प्रत्येक विषय शिकवतात. आठवडाभरामध्ये विद्यार्थ्यांना शिकवलेल्या अभ्यासक्रमावर तर रविवारी या अकॅडमीमध्ये टेस्ट घेण्यात येते. यामुळे परीक्षेचा सराव उत्तम प्रकारे या ठिकाणी करून घेतला जातो. तसेच 2018 पासून सुरू झालेल्या अकॅडमीमध्ये स्वतंत्र लायब्ररी देखील उपलब्ध आहे. अनेक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपला प्रवेश निश्चित केला असून आपले अनुभव विशद केलेत. आपणही एकदा नक्कीच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांनी या अकॅडमीला भेट द्यावी असं आवाहन संचालक संजय पवार यांच्याकडून करण्यात आलंय.
नमस्कार, मी अंकिता विनोद पगार. मी देवळा तालुक्यातील आहे. ध्येय करिअर अकॅडमीमध्ये मी गेल्या एका वर्षापासून MPSC साठी ॲडमिशन घेतलेलं आहे. या ठिकाणी प्रत्येक विषयासाठी वेगवेगळे शिक्षक आम्हाला शिकवण्यासाठी आहेत आणि दर रविवारी आमच्या जे काही हप्त्यामध्ये शिकवण्यात येतं त्याच्यावर टेस्ट घेण्यात येते आणि यानुसार आम्हाला आमचा चांगला अभ्यास करून घेण्यात येतो आणि अकॅडमीमध्ये येऊन मला चांगला अनुभव मिळालेला आहे. धन्यवाद.
मी गीतांजली थुरमेसे. मी पिंपळगाव बसवंत येथेच राहते. तर मी TYB कॉममध्ये आहे सध्या. तर 2024 साली मी ही अकॅडमी ध्येय करिअर अकॅडमी जॉईन केली होती. तर इथल्या शिक्षकांनी मला MPSC बद्दल मार्गदर्शन केलं. तर मी आता MPSC सध्या नोव्हेंबरमध्ये येणार आहे, तर ती देणे इतपत कॅपेबल झाली आहे. मोरे सर आणि निफाडे सर यांनी मला चांगलं मार्गदर्शन केलं. सोबतच कविता मॅडम आहे आणि येथील संचालक संजय पवार सर यांनीही अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं की मी MPSC देऊ शकेल. धन्यवाद.
माझे नाव नकुशा समाधान गांगुर्डे. मी वडनेर भैरव, तालुका चांदवड येथून आलेली आहे. मला माझ्या काही मैत्रिणींनी सांगितलंय, ध्येय करिअर अकॅडमी खूप छान अकॅडमी आहे असं. मी आत्ताच 10वीचे पेपर दिले आणि ही अकॅडमी जॉईन केली आहे. मी थोड्या दिवसातच मला अकॅडमीमध्ये असा अनुभव आला की खूपच छान शिकवतात टीचर, सगळे सर खूप छान शिकवतात आणि मला मॅथमध्ये मी खूप वीक आहे, म्हणून मला इथं आल्यापासून मी मॅथ पण खूप छान शिकले. आणि इथं मी पोलीस भरतीचं करते आणि इथं ग्राउंड पण खूप छान घेतात आणि कोच पण खूप चांगले, चांगलं शिकवतात. आणि माझा गोळा जात नव्हता स्टार्टिंगला, 2-3 दिवसानंतर माझा गोळा पण खूप छान जायला लागलाय. आणि ध्येय करिअर अकॅडमी खूप चांगली आहे आणि तुम्ही पण या आणि तुम्ही पण चांगलं शिका. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव अर्पिता संदीप शेवाळे. मी जांबुटक्या, दिंडोरी तालुक्यात जांबुटक्या या गावात राहते. मी तिथून इथे पिंपळगाव बसवंत ध्येय करिअर अकॅडमीमध्ये जॉईन झालेली आहे. इथला अनुभव खूप छान आहे. मी इथे आल्यापासून मला खूप कन्सेप्ट क्लिअर झाले आहे की दर संडेला एक टेस्ट होत असते 100 मार्क्सची आणि ती टेस्ट मी चांगल्या मार्काने पास होते. सर मला रोज म्हणजे जी टेस्ट झाली ती सर मला आम्हाला मार्क्स सांगतात आणि इथले GK, grammar, व्याकरण सर्व कन्सेप्ट क्लिअर करता. प्रत्येक विषयाला वेगवेगळे शिक्षक आहे आणि ग्राउंड पण छान होतं. इथं डिजिटल बोर्ड वगैरे सर्व आहे. मला असं वाटतं की तुम्ही या अकॅडमीला जॉईन व्हा. खूप छान अकॅडमी आहे, तुम्हाला खूप छान मार्गदर्शन होईल.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव रोशनी डोळस. मी चांदवड तालुक्यातून पिंपळगाव बसवंत इथे ध्येय करिअर अकॅडमीसाठी इथे आले आहे. माझ्या फ्रेंड्सने मला सांगितलं की ते खूप छान मार्गदर्शन भेटतं आणि त्यामुळे मी इथे आले आणि मलाही चांगला अनुभव मिळाला आहे. इथे प्रत्येक विषयासाठी वेगवेगळे टीचर आहेत. ग्राउंडसाठी सेपरेट टीचर आहे आणि प्रत्येक विषयासाठी त्या क्लासमध्ये वेगवेगळे टीचर आहेत. इथे डिजिटल बोर्ड देखील आहे आणि वेगवेगळ्या सुविधा देखील आहेत. आणि या डिजिटल बोर्डमुळे आम्हाला प्रत्येक गोष्ट समजायला सोपी होती, कारण त्या नेटमुळे प्रत्येक गोष्ट इंटरनेटवरून देखील आम्हाला सर समजावून सांगतात. आणि प्रत्येक वीकमध्ये इथे वीकली एक टेस्ट होते आणि टेस्टचं स्पष्टीकरण दुसऱ्या दिवशी किंवा त्याच्यानंतर देखील टीचर करून घेतात आमच्याकडून. म्हणजे कोणतं एक्झाम्पल सॉल्व्ह करता आलं किंवा नाही आलं ते परत समजावून सांगतात आणि त्याचं मार्क्स देखील सर आम्हाला सगळ्यांसमोर सांगतात. म्हणजे प्रत्येकाला समजतं की आपली मार्क्स किती आहे. आणि प्रत्येक वीकली टेस्ट ग्राउंडची देखील होते आणि त्या ग्राउंडच्या टेस्टमध्ये प्रत्येकाचा नंबरही काढतात आणि सर प्रत्येकाला बक्षीसही वाटतात, कारण पुढच्या टेस्टमध्ये आपल्याला प्रगती करण्यासाठी आपल्याला एक अनुभव मिळतो आणि एक ऊर्जा मिळते. त्यामुळे सर प्रत्येकाला चांगलं मोटिवेशन देखील करतात.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव निशा अनिल पवार. मी ध्येय करिअर अकॅडमी पिंपळगाव बसवंत येथील विद्यार्थिनी. ध्येय करिअर अकॅडमी येथे अनुभवी शिक्षक, सर्वोत्कृष्ट मार्गदर्शक केंद्र, स्पर्धा परीक्षेचे लायब्ररीची सुविधा, बुक्स अभ्यासासाठी, त्यानंतर ग्राउंडसाठी कोच, मोटिवेशनल लेक्चर्स, अनुभवी शिक्षक अशा खूप साऱ्या सुविधा उपलब्ध आहेत. तर स्पर्धा परीक्षेचे सर्वोत्कृष्ट सर्वोत्कृष्ट असे मार्गदर्शन केंद्र म्हणून ध्येय करिअर अकॅडमी पिंपळगाव बसवंत हे तुमच्यासाठी उपलब्ध झालं आहे आणि निश्चितच तुमच्या यशामध्ये हे ध्येय करिअर अकॅडमीचा एक मोठा वाटा असेल. तर निश्चितच तुम्ही ध्येय करिअर अकॅडमी इथं एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद.
नमस्कार, मी ध्येय करिअर अकॅडमीची स्टुडंट. मी 12वी झाल्यानंतर मी सेल्फ स्टडी करत होते, तर मला कळत नव्हते की कसं सेल्फ स्टडी काय करायला पाहिजे, काय अगोदर वाचायला पाहिजे, हे मला नॉलेज नव्हतं. तर मला निशा पवार म्हणून एक मुलगी आहे माझ्याच क्लासमेटची, तर तिने ध्येय करिअर अकॅडमी म्हणून एक क्लास तिथे जॉईन केलेला पिंपळगाव मधलाच. तर मग मला नंतर तिने सांगितलं की तू एकदा डेमो लेक्चर करून बघ तिथे. तर मी सुरुवातीला ह्या क्लासमध्ये आले, तरी ते ह्या बोर्डची व्यवस्थित एकदम सोय केलेली होती. तिने मला सांगितलं की ते 12 तास लायब्ररीमध्ये बसू देता आणि सर्व गोष्टी तिने मला व्यवस्थित समजावून सांगितल्या. तर सुरुवातीला मी जेव्हा त्या पवार सरांना भेटले, तेव्हा पवार सरांनी मला व्यवस्थित सिलेबस समजावून सांगितलं. सुरुवातीला काय वाचावं ते समजावून सांगितलं. तर मी इथं पहिलं लेक्चर केलं ते जॉग्राफीचं. जॉग्राफीच्या सरांनी आम्हाला व्यवस्थित कन्सेप्ट समजावून सांगितलं. माझं पहिलं चॅप्टर सुद्धा व्यवस्थित झालेलं नव्हतं, ते सरांनी व्यवस्थित समजावून सांगितलं. जे मला काही येत नव्हतं त्यांनी पॉईंट पॉईंट काढून व्यवस्थित मला समजावून सांगितलं. सेकंड म्हणजे मॅथ्सच्या टीचर. मॅथ्सच्या टीचरांनी एकदम व्यवस्थित कन्सेप्ट क्लिअर केला त्यांनी माझ्यावाल्या. मला जर काही येत नव्हतं तर मी ते त्यांना बोलून मग त्यांनी मला व्यवस्थित समजावून सांगितलं की हे असं असेल, तसं असेल. मेंटरशिप इथं 12 तास लायब्ररी देखील उपलब्ध आहे आणि आपल्याकडनं जर काही व्यवस्थित आपण व्यवस्थित ट्रॅकवर आहे का काय, सरांनी काय आम्हाला करिअरच्या बद्दल काय सांगत आलेले. आमच्या इथं चार टीचर आहे. मॅथ्सचे वेगळे टीचर आहे, मराठीचे अंकुश सर आहे, ते पण एक अधिकारी झालेले सर आहे, त्यांनी देखील आम्हाला व्यवस्थित शिकवून सांगितलं. जॉग्राफीचे सर आहे, ते पण देखील चांगले शिकवतात आम्हाला. अजून पवार सर आहे, ते हिस्ट्रीचे शिकवतात एकदम व्यवस्थित आणि ते शिकवता शिकवता त्यांनी एक एक शब्द सुद्धा आम्हाला एकदम कन्सेप्ट क्लिअर सांगितलं. एक एक शब्द सुद्धा ते भलेही ते 2 तास जरी शिकवत जरी असले ना, तरी त्यांनी एक एक शब्द देखील व्यवस्थित समजावून सांगितलं. एका एका शब्दावरती त्यांनी भर देऊन आम्हाला सांगितले. एक एक कन्सेप्ट त्यांनी आमची क्लिअर केले, एकदम व्यवस्थित त्यांनी आम्हाला शिकवून सांगितलं. आणि तुम्ही देखील या क्लासला डेमो लेक्चरसाठी या, तुम्हाला नक्कीच हा क्लास आवडेल आणि आमच्याच्याने जेवढे प्रयत्न होतील तेवढे आम्ही तुमच्यासाठी देऊ. सर देखील एवढे चार चार सर आहे, ते देखील तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगतील आणि नेमकी तुमच्या यशापर्यंत ते पोहोचवतील तुम्हाला. याच्यासाठी धन्यवाद. Thank you.
नमस्कार, माझे नाव योगेश्वरी किशोर दवंगे, तालुका दिंडोरी. मी आत्ताच 10वीचे पेपर देऊन धैर्य करिअर अकॅडमी जॉईन केली. इथं सर्व विषयांना वेगवेगळे शिक्षक आहे, ग्राउंडला वेगवेगळे शिक्षक आहे. इथं खूप छान शिकवतात आणि ज्या कन्सेप्ट आपल्याला समजत नाही त्या क्लिअर करून घेतात.
मानसी महेश वैद्य, मी राहणार पिंपळगाव बसवंत. मी सध्या MA complete झालेलं आहे आणि ध्येय करिअर अकॅडमी म्हणून मला माझ्या काकांनी सांगितलं होतं.
तर मी नेमकी म्हटलं काय करायचं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आणि MA झाल्यानंतर, तर त्यावेळेस माझं अप्रेंटिस पण झालेली होती रेल्वेमध्ये. तर मला रेल्वेची ग्रुप डीची स्पर्धा परीक्षा देण्याची मला आवड होती. तर मला कळालं की ध्येय करिअर अकॅडमी म्हणून पिंपळगावमध्येच आपली एक छान अशी अकॅडमी आहे म्हणून. तर मी तिथले संचालक संजय पवार सरांची भेट घेतली आणि त्यांनी मला उत्तम पद्धतीने सांगितलं की तू ग्रुप डीच नव्हे तर तू MPSCचाही देखील अभ्यास करू शकते. पण मला हे आणि इथे असलेली सुविधा म्हणजे डिजिटल बोर्ड आहे, 12 तास लायब्ररीची सुविधा आहे आणि त्याचबरोबर आपले प्रत्येक गोष्टींना मार्गदर्शन करणारे असे प्रत्येक विषयाचे शिक्षक उपलब्ध आहेत. खरोखरच इथे येऊन तुम्हाला तुमच्या प्रत्येक यशापर्यंत पोहोचण्याचा मार्ग तुम्हाला निश्चितच भेटेल, ही अशी मी हे करते. आणि त्याचबरोबर ग्राउंड देखील आपल्याला आहे. ग्राउंडमध्ये पण तुम्हाला चांगल्या प्रकारचे मेंटरशिप केले जाणारे शिक्षक इथं उपलब्ध आहेत. आणि त्याचबरोबर इथल्या सगळ्या स्टाफ वगैरे वर्ग खूप तुम्हाला सपोर्टिव्ह आहेत. आणि लायब्ररीमधले पण डाऊट सेशन वगैरे असो किंवा तुमचे लेक्चरमधले डाऊट सेशन वगैरे असो, ते नेहमी घेतले जातात. शनिवारी सुद्धा एक आपलं पूर्ण वीकली टेस्ट होते आणि त्या टेस्टमध्ये पण तुमचं डाऊट वगैरे असतील तर ते पण नंतर तुमचे सॉल्व्ह केले जातात. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव प्रज्योत राजेंद्र गांगुडे. मी राहणार उंबरखेड, तालुका निफाड, जिल्हा nashik. मी 2 वर्षापासून ध्येय करिअर अकॅडमी येथे आहे. तर मी 2 वर्षामध्ये MPSC group C ची मेन दिली आणि मला या अकॅडमीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने अनुभव मिळाला आणि आमचे मार्गदर्शक पवार सर, निपाडे सर यांनी मला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं, खूप चांगल्या पद्धतीने मदत केली. परीक्षेचा पॅटर्न वगैरे सगळं समजून सांगितल्याबद्दल तुम्ही पण एकदा आमच्या अकॅडमी येथे भेट देऊन ऍडमिशन पूर्ण करा. धन्यवाद.
जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव अतुल सतीश गांगुर्डे. मी राहणार nashik, तालुका निफाड, जिल्हा nashik. मी ध्येय करिअर अकॅडमीमध्ये एक वर्षापासून आलेलो आहे. मी फर्स्ट टाइम जेव्हा पोलीस भरती दिली तेव्हा माझा पराभव झाला व यंदाच्या पोलीस भरतीमध्ये मी पेपर आणि ग्राउंड दोन्ही एकदम व्यवस्थित काढणार आहे. तर मला मार्गदर्शन करणारे सर संजय पवार व sir Niphade sir, madam Varpe madam यांनी मला खूप स्नेह दिला व त्यांनी मला सांभाळून घेतलं व अभ्यासासाठी त्यांनी मला भरपूर मार्गदर्शन केलं व त्यांनी जे मला शिकवलं त्याच्यावर मी पोलीस भरती 100% क्लिअर करणार आहे.
माझं नाव समीर छोटू पिंजारी. मी राहणार पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा nashik. मागील एक वर्षापासून मी ध्येय करिअर अकॅडमी येथे शिक्षण घेत आहोत. तर माझा एक वर्षाचा अनुभव खूप छान आहे आणि या पिंपळगावमध्ये एकमेव क्लास आहे की जिथे डिजिटल क्लासरूम, 4 प्रशस्त वेगळे विषयाचे शिक्षक आणि प्रशस्त एक PT coach आहे. त्यामुळे माझा हा एक वर्षाचा अनुभव खूप छान आहे. तुम्हाला जर पोलीस व्हायचं असेल तर तुम्ही नक्की ध्येय करिअर अकॅडमी येथे भेट द्या. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव मयूर उघडे. मी भादुरी या गावातून आलो आहे.
ध्येय करिअर अकॅडमी येथे मला येण्यासाठी माझ्या मित्रांनी माहिती दिली, तर त्या माहितीमुळे मी इथं आलो आहे. अकॅडमी जॉईन करून मला 2 वर्ष झाले. मी 10वी झाल्यानंतर ध्येय करिअर अकॅडमी येथे ॲडमिशन घेतले. 2 वर्षामध्ये खूप चांगला अनुभव आला व प्रत्येक विषयासाठी सेपरेट शिक्षक, डिजिटल क्लासरूम, लायब्ररी व तसेच ग्राउंडसाठी एक कोच आहे. तर आमचे एका वर्षामध्ये चांगल्या प्रकारे अभ्यास झाला आहे. तुम्ही पण नक्की भेट द्या ध्येय करिअर अकॅडमी.
नाव अमोल नानासाहेब खरात. मी नांदुर्डे येथे राहतो, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मला पवार सर हे आमच्या कॉलेजला शिक्षक म्हणून आलेले होते. त्यांनी मला सांगितलं, त्यांच्या अकॅडमीबद्दल थोडी माहिती दिली. ते मग ते बोलले की एकदा येऊन जा, कसं आहे ते बघून जा. मग मी इथे आलो. मला इथले लेक्चर वगैरे खूप आवडले. प्रत्येक विषयाला वेगवेगळे शिक्षक, ग्राउंडला कोच कोच पण खूप चांगले आहे. मला योग्य मार्गदर्शन मिळतं आहे, त्यामुळे मी इथे ॲडमिशन घेतले. तुम्ही पण या, तुम्ही पण ॲडमिशन घ्या. सर खूप छान आहे.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.